नमस्कार भक्त मंडळींनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवीचं सुंदर असं भजन म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या Ovi bhakti desk चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Ovi bhakti desk चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भजनाला सुरुवात करूया. आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझा हिरवा चुडा. साज सुंदरान कुल स्वामिनी सती, साज सुंदरान कुल स्वामिनी सती. सोहळा आईचा वर्णावा किती, सोहळा आईचा वर्णावा किती. मीठ मिरच्या मोहरीन नजर काढा ग, मीठ मिरच्या मोहरीन नजर काढा ग. अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा ग, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा ग. आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझा हिरवा चुडा. सात बहिणीमध्ये शोभे अंबिका लाडी, सात बहिणीमध्ये शोभे अंबिका लाडी. बसायला आणा तिला घुंगराची गाडी, बसायला आणा तिला घुंगराची गाडी. मुकुटावर शोभे नवरत्नाचा खडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. मुकुटावर शोभे नवरत्नाचा खडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा, अंबिकेला भरू माझा हिरवा चुडा. छबिना निघाला तेथे गदी लोटली, राऊळात अंबा माझी नवरी नटली. छबिना निघाला तेथे गदी लोटली, राऊळात अंबा माझी नवरी नटली. हळदी कुंकवाचा टाकला सडा, हळदी कुंकवाचा टाकला सडा. अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा अंबिकेला भरू माझ्या हिरवा चुडा. आयानो बायानो काढू पानाचा विडा अंबिकेला भरू माझा हिरवा चुडा. तुम्हाला जर माझे अभंग आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.